काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून लवकरच लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होईल. त्याला वेळ घालवून चालणार नसल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केले. जागा वाटपाचा विषय फार राहिलेला नाही, तो जवळजवळ निकाली लागलाय. साताऱ्याची जागा राष्ट्रवादीकडेच असेल असे पवार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. लोकसभा निवडणूक ही काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासह इतर मित्रपक्षांद्वारे लढवली जाणार आहे. त्यासाठी काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी आणि मी चर्चा केली. जेथे ते प्रभावी आहेत, निवडून येण्याची क्षमता आहे, तेथे त्यांना जागा देण्याचा निर्णय झालाय. दोन तीन ठिकाणच्या जागा वाटपाचा प्रश्न होता, मात्र तो स्थानिक पातळीवरच सोडवला जाईल. त्या त्या भागातील प्रभावशाली नेत्यांना तेथून उमेदवारी दिली जाणार असल्याने जागा वाटपाचा कोणताही मुद्दा शिल्लक राहिलेला नाही. कोल्हापूरसह सातारा आणि हातकणंगलेची जागाही राष्ट्रवादी काँग्रेसकडे असेल, असेही पवार यांनी नमूद केले. पुढे वेळ घालवून चालणार नाही. लवकरच लोकसभेचे कॅम्पेनिंग सुरू करावे लागणार आहे. दोन्ही पक्षाचे नेते त्यांच्या सभांचे आयोजन करतील. औरंगाबाद, नागपूर, नाशिक यांसह अन्य ठिकाणी दोघांकडून एकत्रित सभा होतील, असेही पवार यांनी स्पष्ट केले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.